शुभ सकाळ सगळ्यांना. मी वर्षा. आणि गॅस ओट्यावर किती पसारा पडला तो तुम्ही पाहिलास, तेवढा पसारा छान क्लीन केला, गॅस ओटा छान स्वच्छ करून टाकला. आणि हा आंबा बघितला का तुम्ही? हे आंबे मी मिठाच्या पाण्यामध्ये घोळत ठेवले आहे आता पाच सहा उन्हाळ्यामध्येच, पण इतके छान आहे ते आंबे की जेव्हा मन वाटलं खावं तेव्हा ते एक आंबा काढून कापून खाते मी, नाहीतर मग त्याची चटणी बनवते. आणि कुणाकुणाची नवरात्रीच्या साफसफाईला सुरुवात झाली ते कमेंट करून सांगा मला. परंतु मी काही नवरात्रीसाठी साफसफाई करणार नाही, कारण माझ्याकडे काही घट राहत नाही. मी फक्त दिवा नऊ दिवस उपवास करते आणि दिवा जाळते, फक्त दिवा लावते देवीच्या नावाचा, घट नाही मांडत मी. त्यामुळे मी काही आता साफसफाई आत्ताच केली होती गणपतीला, पूर्ण डीप क्लिनिंग केली होती, पूर्ण हॉल, किचन रूम, बेडरूम सगळं साफ केलं, सगळं कपडे धुवून टाकले सगळे. आणि मी ना रोज अर्धा लिटर दूध घेते, परंतु कोणीच पित नाही, फक्त मी आणि सासूबाई आम्ही दोघीच जणी चाय बनवून पितो. तर मग दूध शिल्लक होतं तर त्याचं दही लावलं काल रात्री. नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आज दिवस आहे रविवार आणि आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजाननचरणी प्रार्थना. आणि आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे, तर सगळे कामं झाले, कपडे, झाडझूड, फरशा. आणि आज ऊन खूप छान निघालं, खूप छान तापला ऊन, त्यामुळे कपडे पण लवकर वाळतील, त्यामुळे कव आज माझे कामं पण लवकर झाले. सव्वा नऊ वाजले, पूर्ण कामं झाले. आणि केसाला लावले पॉलिश, केसाच केसाला मेहंदी लावली आहे. आणि आता स्वयंपाक, आलूची भाजी आणि पोळ्या बनवल्या, परंतु मला भाकरची आवड आली आज, भाकर खायची. तर आता मी आज बनवणार आहे भाकर आणि ठेचा. चला तर मग बनवूया. परंतु भाकर बनवायच्या आधी मी बनवणार आहे रव्याची बर्फी, कारण यांनी दोन नारळ ते त्या दिवशी फोडून ठेवले होते, तर ते तसेच फ्रीजमध्ये ठेवून होते खो काढलेलं खोबरं. तर म्हणून म्हटलं आज तरी बनवावं, म्हणून मग एक वाटी रवा तुपात छान भाजून घेतला लालसर छान, आणि त्यानंतर मग तूप टाकून तो खोबऱ्याचा किस पण भाजून घेतला आणि दोन्ही पण एकत्र करून मग पाक केला साखरेचा. साखरेचा पाक हा दोन तारी करायचा, म्हणजे छान बर्फी अशी खुसखुशीत होते मग पाक छान कडक झाला की. आणि त्यानंतर मग मी भाकर बनवणार आहे. तर
The feeling. 'Cause you Oh, it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me.
पाक बनवण्यासाठी आपण एक वाटी रवा घेतला होता, तर एक वाटीच पाणी घ्यायचं आणि दीड वाटी साखर घ्यायची, कारण खोबरं हे खूप ओलं असल्यामुळे त्याला असा गोडचटपणा कमी असतो, त्यामुळे साखर जास्त घ्यायची. आणि साखर आणि पाणी एकत्र मिक्स करून घ्यायचे चमच्याने आणि त्यानंतर त्यामध्ये मग दूध टाकायचे. दूध टाकल्यानंतर पाकामधला सगळा काळेपणा निघून जातो. आणि त्यानंतर मग मी ही गंजी दुसऱ्या साईडने ठेवली पाक बनवायसाठी आणि या साईडने आता भाकर बनवून घेणार आहे. तर भाकरीचं पीठ हे मी कण्या बनवल्या तर त्याचं आहे, त्यामुळे याची काही भाकर तेवढी खास जमली नाही, कारण ही तुटून जात होती हातावर घेतली की. पण तरी पण मग मी कशी तरी भाकर बनवून घेतली याची आणि शिजायला ठेवली. आणि तोपर्यंत मग पाक झाला होता माझा, तर तो त्या भाजलेल्या रव्यामध्ये मग पाक टाकून घेतला, मिक्स करून घेतला. आणि हे थंड होईपर्यंत मग थोडंसं ताटाला तूप लावून त्यामध्ये ओतून टाकलं. ते सारण जे पूर्ण होतं ते मग ताटामध्ये ओतलं आणि छान बर्फी थापून घेतली. तोपर्यंत एकीकडे भाकर पण शिजत होती आपली माझी, त्यामुळे मग भाकर शिजेपर्यंत हे बर्फीचं आवरून घेतलं मी. आणि त्यानंतर भाकर शिजल्यानंतर मग त्याच तव्यावर छान मिरची भाजून घेतली. म्हणजे जसे आपण चुलीमध्ये मिरची भाजतो ना, तसेच तव्या मातीच्या तव्यावर भाजले की त्याची टेस्ट तशीच येते तव्यावरची. नंतर मग हे सारण थंड झालं होतं तर ताटाला तूप लावून त्यामध्ये ओतून घेतलं आणि बर्फी थापून घेतली.
It's me, it's me, it's real me. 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 It's me, it's me, it's real me.
आणि बर्फी कडक यायच्या आधीच त्यामध्ये किसमिस काजू टाकून घ्यायचे, परंतु मला काजू आता पूर्ण होते ते पुन्हा काप करावे लागत होते, म्हणून मग मी कंटाळा केला काजूचा, काजू टाकायचा. मग किसमिसच टाकून घेतले आणि त्याच्या छान वड्या पाडून घेतल्या. म्हणजे वड्या पाडायच्या कडक यायच्या आधी ते सुरीने कापून ठेवावं लागते, नाहीतर मग कडक झाल्यानंतर ते वड्या काही पडत नाही त्यामुळे. आणि त्यानंतर मग मिरची पण छान शिजली होती माझी. मग हा जो खलबत्ता आहे हा मी स्टीलचा खलबत्ता म्हणून घेतला, पण हा लोखंडाचा निघाला. मग यामध्ये मिरची टाकली, त्याच्यामध्ये पाच चार पाच लसूणच्या पाकळ्या टाकल्या, जिरं आणि सांबार टाकून छान ठेचून घेतलं आणि अशा प्रकारे मिरचीचा ठेचा तयार झाला.
आणि मग मिरचीचा ठेचा, त्या दिवशी जे आवळ्याचं लोणचं टाकलं होतं ते, भाकर आणि आलूची भाजी आणि पोळी हे छान ताटामध्ये घेतलं आणि मग मी जेवण करायसाठी बसली. तर या सगळेजण जेवण करायसाठी. आणि अशा तऱ्हेने हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.